कला शिक्षक arvind koli यांनी फलक रेखाटनातून दिला चिमणी वाचवाचा संदेश. चिमण्यांची संख्या वाढावी आणि त्यांचे संवर्धन व्हावे यासाठी जनजागृतीच्या उद्देशाने 20 मार्च रोजी जागतिक चिमणी दिनानिमित्त कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल पेठमधील कला शिक्षक arvind koli यांनी रंगीत खडूंच्या सहाय्यानं शाळेच्या दर्शनी फळ्यावर केलेलं फलकलेखन लक्ष वेधून घेत आहे. कला शिक्षक arvind koli यांनी फलक रेखाटनातून चिमणी वाचवा हा संदेश दिला आहे. चिमण्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न काळानुरूप बदलत निघाला आहे. चिमण्यांना जगवणे आणि त्यांना वाचवण्यासंदर्भात जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 20 मार्च रोजी जागतिक पातळीवर जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो. साधारण 30-35 वर्षांपूर्वी प्रत्येकाचे बालपण एक खास चिऊचाने भरलेले होते आणि तीच चिऊताई अर्थात चिमणी आज दुर्मिळ झालेली असून आजच्या पिढीला चित्रात दाखवण्याची वेळ आली आहे. माणसाच्या बदलत्या आधुनिक जीवनशैलीमुळे आणि वाढत्या शहरीकरणामुळे निर्माण झालेले सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल, प्रचंड वृक्षतोड, वाढते ध्वनी वायुप्रदूषण आणि विद्युत चुंबकीय लहरींमुळे चिमण्यांची संख्या दिवसेंदिवस घटत आहे. पर्यावरणातील जैवविविधतेच्या साखळीत प्रत्येक सजीवाप्रमाणे चिमणीचे महत्त्वाचे स्थान आहे. ती नष्ट झाली तर जैवविविधता या साखळीवर त्याचे दुष्परिणाम होतील आणि अशा परिस्थितीत चिमण्यांच्या घटत्या संख्येची गांभीर्यानं दखल घेऊन उपाययोजना करणे गरजेचे आहे. चिमण्यांची संख्या वाढावी, त्यांचे संवर्धन व्हावे आणि यासाठी जनजागृतीच्या उद्देशाने 20 मार्च जागतिक चिमणी दिनानिमित्त कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल पेठमधील कला शिक्षक arvind koli यांनी रंगीत खडूंच्या सहाय्यानं शाळेच्या दर्शनी फळ्यावर केलेले फलकलेखन सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.